नमस्कार, आम्ही आज आलेलो आहे संजय गांधी नॅशनल उद्यान बोरिवली येथे आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी खूप सुंदर अशी व्यवस्था आम्हाला माननीय मंत्री सुधीरजी मुनगंटीवार साहेबांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आणि आता आम्ही हा जो उपक्रम आहे प्राण्यांचा आणि पक्ष्यांचा हा आज बघण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि इथलं वैशिष्ट्य मला सांगावं असं वाटतं की हे जे आपण पक्षी पाहत आहात या पक्ष्यांवरची जी काही चमडी किंवा जी काही पंख आहेत ते सगळे ओरिजिनल या ठिकाणी जे खरे खुरे पंख या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत त्याच्यावर. आणि आपण खऱ्या अर्थाने तो पक्ष्यांचा सर्व जो अनुभव आहे तो या ठिकाणी घेऊ शकतो, कारण त्यांच्या पक्ष्यांचे जे पंख आहेत ते सगळे ओरिजिनल आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी माळटिटवी आहे, गव्हाणी घुबड आहे, नारंगी डोक्यावरचा कस्तूर आहे. म्हणजे इथं आपण नावानिशीर पाहू शकतात. मी पटकन आपल्याला दाखवतो कारण आपल्या पुढे खूप काही बघायचं आहे. खार आपण पाहू शकता, गार, त्यानंतर पोपट आहे, मोर आहे, मोरणी आहे. त्यानंतर इकडे आपण पाहू शकता इथे देखील तितकेच सुंदर असे पक्षी आहेत. डिवर म्हणजे किंगफिशर, त्याला मराठीत डिवर म्हणतात. खूप सुंदर असं हे आहे. ते पक्षी आपल्याला ओरिजिनल बघायला मिळतील, त्यांचे पंख ओरिजिनल आहेत सर्व. राखी बगळा आणि मोठा बगळा पाहू शकता आपण, कावळा पाहू शकता, ओरिजिनलच बसलाय सुंदर. हा एक वेगळा आपल्याला मला पाहायला मिळतोय तो म्हणजे चमचा. ह्याचे जे आपण पाहू शकता चोच जे आहे चमच्यासारखी आहे. लहान पान कावळा, खूप सुंदर नाव, नवरंगी, खूप सुंदर असं हे आहे. आणि इथं आपला राष्ट्रीय प्राणी म्हणजे वाघोबा. आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे या मूर्तीचं की ह्याच्यावरची जी स्किन आहे ती आणि ह्याचे जे दात आहेत ते आपण पाहू शकता ओरिजिनल आहे.
दात आणि याच्यावरची ही जी चमडी आहे, ही जी स्किन आहे ती आपण पाहू शकता ही ओरिजिनल आहे. कसा अनुभव आहे आपण एकदा दीक्षाला विचारणार. दीक्षा, काय वाटतंय एवढं सगळं सुंदर असं प्राण्यांचा वनजीवनाचा आनंद आपल्याला इथे बघायला मिळत आहे?
खूपच छान वाटत आहे. आणि इथं जे ओरिजिनल जी स्किन आहे ती लावलेली आहे नाही का यांच्या हे जे पण प्राणी आहेत त्यांना, तर हे पहिल्यांदा असा अनुभव बघितला मी, बघायला मिळालं, खूप चांगलं वाटतं. आणि खूप वेगवेगळे प्रकारचे पक्षी इथं आहेत जे म्हणजे कधी बघितलेही नाही असे पक्षी इथं बघायला मिळाले आम्हाला. खूपच सुंदर अनुभव आहे, खूप छान.
नाशिक सगळ्या नाशिककरांनी एकदा व्हिजिट तर केलीच पाहिजे इथे.
हो, नक्की केली पाहिजे, कारण की खूप नवीन नवीन काही शिकायला मिळतं आणि बघायलाही मिळतं इथे.
म्हणजे ज्यांना वनजीवनात आनंद खूप इंटरेस्ट आहे, मला असं वाटतं त्यांनी एकदा नक्की व्हिजिट केली पाहिजे.
त्यांनी ते.
आणि आम्हाला तर खूप वन्यजीवनामध्ये इंटरेस्ट आहे. वनवर संरक्षणाचं काम आम्ही आमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळे आम्ही आता पुढचे आपल्याला जाऊन दाखवणार आहोत. हा जो आहे वाघ, केवढा मोठा आपण पाहू शकता. म्हणजे जो ज्याची स्किन या वाघाला वापरण्यात आलेली आहे तो केवढा असेल तुम्ही विचार करा. याच्या कमीत कमी सहा फुटाचा हा वाघ आहे. खूप सुंदर असा त्याचं या ठिकाणी का राष्ट्रीय प्राणी त्याला म्हटलं जातं आपण पाहू शकता. हा ही देखील स्किन जी आहे ती ओरिजिनल आहे. हा समोर आपण पाहू शकता हा तो बिबट्या, त्याची स्किन ओरिजिनल आहे. ती सर्व संपूर्ण माहिती दिलेली आहे याच्यात. आपण पॉज करूनही माहिती वाचू शकता, पण आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे आपण सर्वत्र दाखवणार आहोत. शिकारीची झेप घेण्यासाठी सज्ज असलेला हा बिबट्या आपण पाहू शकता. आपण पाहू शकता बिबट्या समोर रानडुक्कर हे केवढं केवढंसं दिसतं. सची ह्याची पण जी स्किन आहे आणि ओरिजिनल आहे, आपण त्याच्या पंजेवरून अंदाज लावू शकता. त्याचबरोबर इकडं आपण मादा बघू शकता, बेंगॉल टायगर मादा आणि तिचे छोटेसे पिल्ल. या पिल्लांची ही जी स्किन आहे ती आपण पाहू शकता ओरिजिनल आपल्याला बघायला मिळत आहे. त्याची संपूर्ण माहिती. त्यानंतर जंगलाचा राजा म्हणजे सिंह, ही जी स्किन जी आहे ही आपण पाहू शकता, ही गिर जंगल गुजरात पट्टेरी वाघ, बिबळ्या वाघासारखे हे एकटे वास्तव्य करत असतात. हे आपण पाहू शकता वाघ आणि सिंह आणि मादा सिंह या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे.
खूप सुंदर असं या ठिकाणी हे सर्व आपण पाहू शकता. त्यानंतर इकडे आपण जर पाहिलं तर मोठा रोहित म्हणजे फ्लेमिंगो, जे की आपल्या नाशिकच्या नांदूर माध्यमेश्वरला दरवर्षी येत असतात आणि आपल्या नांदूर माध्यमेश्वराचा आनंद घेत असतात. हाच तो फ्लेमिंगो आहे जो कितीतरी लाखाचा प्रवास करून आपल्या नाशिकच्या नांदूर माध्यमेश्वर या ठिकाणी येऊन आनंद घेत असतो, वेकेशनला येत असतात. त्याचबरोबर पांढऱ्या पाठीचे गिधाड जे की आपल्या नाशिकला पण आहेत. नाशिकच्या ब्रह्मगिरी आणि अंजनेरी ह्या दोघांमधला जो जंगल भाग आहे त्या जंगल भागात आपल्या गिधाडाचं खूप मोठं त्या ठिकाणी जमात आहे आणि खऱ्या अर्थाने आपण ते संवर्धन करण्याचा प्रयत्न करतोय वारंवार आणि ते संवर्धन करूनच राहू. त्याबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता घुबड आहे. घुबडाची पूर्ण स्किन जी आहे ती पूर्णपणे एकदम ओरिजिनल आहे आणि उंदीर देखील पकडला आहे त्यांनी. तर असं सर्व काही प्राणी संग्रहालयाच्या माध्यमातून आपण पाहू शकता. खूप सुंदर आहे. आणि मी निश्चितचपणे सर्वांना आव्हान करेल की आपण या एकदा आणि व्हिजिट करा आणि कसा वाटतोय हा ब्लॉग मला नक्की कळवा. तोपर्यंत आपल्या सर्वांना मी विनंती करेल की नक्की या आणि व्हिजिट करा आणि आपल्या मुलांना दाखवा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली कमेंट देखील नोंदवा. Thank you.